सोलापूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपला साथ द्या. भाजपा व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते. औराद इथे महायुतीची जंगी जाहीर सभा. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विकासाची दूरदृष्टी असणारे नेतृत्व आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मतदारांनी भाजपाला साथ द्यावी, असे आवाहन भाजप व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी केलं आहे. लोकसभा निवडणुकीतील प्रचारासाठीची भाजपची सभा औराद इथे झाली. यावेळी व्यासपीठावर माजी सहकार मंत्री आणि आमदार सुभाष देशमुख, दक्षिण सोलापूर विधानसभेचे निवडणूक प्रमुख हणमंत कुलकर्णी, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी, मळसिद्ध मुगळे, यतीन शहा, डॉक्टर चनगोंडा हविनाळे, प्राध्यापक विजयकुमार बिराजदार, भाजपचे तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, अण्णाप्पा बाराचारे, अप्पासाहेब पाटील, भाजपा महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्ष अंबिका पाटील, भारतीय जनता युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष अप्पासाहेब मोटे, गौरीशंकर मेंढगुदले, भाजपा युवा आघाडीचे प्रदेश अध्यक्ष अमोल गायकवाड आदी उपस्थित होते. आमदार राम सातपुते म्हणाले, ही देशाची निवडणूक आहे. श्रीराम मंदिर बांधणाऱ्या आणि श्रीराम मंदिराला विरोध करणाऱ्यांमधील निवडणूक आहे. हिंदूंना सन्मान देणाऱ्या आणि हिंदूंना आतंकवादी म्हणणाऱ्यांमधील ही निवडणूक आहे. देशाचा विकास वेगाने करण्याची धमक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यातच आहे, याची प्रचिती गेल्या 10 वर्षात देशवासियांना आली आहे. त्यामुळे संपूर्ण भारतातील नागरिक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहेत. सोलापूरकरांनी यंदाही भारतीय जनता पार्टीला निवडून देऊन विकास पुरुष नरेंद्र मोदींचे हात बळकट करावेत, असे आवाहनही आमदार राम सातपुते यांनी केलंय. अरविंद शेतसंधी यांनी या प्रास्ताविक तर अप्पासाहेब मोटे यांनी सूत्रसंचालन केले. आमदार राम सातपुते आणि माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी यत्नाळ, होटगी, होटगी स्टेशन, हिपळे, इंगळगी, शिरवळ, कणबस, बोरुळ, राजूर, बंकलगी, होनमुर्गी, औराद या गावांना भेट देऊन चर्चा केली. तर आमदारकीचा राजीनामा देईन सुभाष देशमुख. होनमुर्गी गावातील 100% मतदान काँग्रेसला होणार असल्याचं काँग्रेसच्या नेत्यांनी सांगितलंय. होनमुर्गी गावातील मतदार भाजपासोबतच आहेत, त्यामुळे होनमुर्गी गावातील 100% मतदान काँग्रेसने घेऊन दाखवावे, मी आमदारकीचा राजीनामा देईन, असे आवाहन माजी सहकार मंत्री आमदार सुभाष देशमुख यांनी काँग्रेसला दिले.